सांगली मिरज परिसरातील इंजिनिअरिंग आणि MBA कॉलेजच्या शोधात असाल तर ही रील पूर्ण बघा, प्रत्यक्ष येऊन खात्री करा आणि मगच ऍडमिशनचा निर्णय फायनल करा. हे आहे सांगली मिरजेच्या मध्यवर्ती ठिकाणी ऑटोनॉमस नॅक A grade असणारं अंबाबाई तालीम संस्थेचे संजय भोकरे ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट मिरज. इथं MBA, polytechnic, engineering मधील 7 ब्रांचेस मधील तुमच्या आवडीच्या ब्रांचच्या प्रवेशासाठी नक्की भेट द्या. या इन्स्टिट्यूटचं खास वैशिष्ट्य, इथे तुम्हाला उत्कृष्ट शैक्षणिक सुविधा देऊन गव्हर्नमेंटच्या सर्व स्कॉलरशिप तसंच चांगल्या कंपनीत चांगल्या पॅकेजच्या उत्तम प्लेसमेंटची हमी दिली जाते आणि यासाठी लागणारं हँड्स ऑन ट्रेनिंग सुद्धा विद्यार्थ्यांना इथे दिलं जातं. Sports event, cultural event, seminars यामधून विद्यार्थ्यांच्या कलागुणांना पण संधी मिळते. विद्यार्थ्यांसाठी हॉस्टेल, कॉलेज बस या सुविधा आहेत. सुंदर कॅम्पस तसेच अतिशय मानाचा असा Radio City Business Titans Excellence in Education Award या संस्थेला मिळालाय. अधिक माहितीसाठी डिस्प्लेवर दिलेल्या नंबरला लगेच फोन करा आणि ऍडमिशन घेऊ इच्छिणाऱ्या तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि त्यांच्या पालकांना हे रील नक्की शेअर करा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
विद्यार्थिनी, युवती आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी सरकार कटिबद्ध, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांची ग्वाही. विद्यार्थिनी, युवती आणि महिलांच्या सुरक्षिततेसाठी राज्यातील महायुतीचे सरकार कटिबद्ध असून कोणत्याही आपत्तीकालीन परिस्थितीत संरक्षण करण्यासाठी निर्भया पथक 24 तास कार्यरत आहे. विद्यार्थिनी, युवती आणि महिलांनी निर्भयपणे 1098 या क्रमांकावर संपर्क साधावा, असे आवाहन राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांनी केलं.
राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधत इचलकरंजी शहर जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं सक्षम तू अभियानांतर्गत रुपाली चाकणकर यांनी विद्यार्थिनी व महिलांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी विविध विषयावर उपस्थित विद्यार्थी महिलांना मार्गदर्शन केलं. यावेळी निर्भया पथकाच्या पोलीस उपनिरीक्षक किशोरी साबळे यांनी उपस्थित विद्यार्थ्यांना निर्भया पथकाचं काम चित्रफितीद्वारे दाखवून विविध उदाहरणासह प्रात्यक्षिकही सादर केलं. यावेळी कोल्हापूर जिल्हा महिला अध्यक्ष शीतल फराकट्टे, शहर जिल्हा अध्यक्ष सुहास जांभळे, माजी आमदार अशोकराव जांभळे, अमित गाताडे, लतीफ गैबान, परवेज गैबान, नासिर अपराध यांच्यासह मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमात शहरातील विविध शाळांमधील विद्यार्थिनी, युवती, महिला उपस्थित होत्या. MAHANKARYA NEWSसाठी सुभाष भस्मे, इचलकरंजी.